राज्यात महायुती सरकार असून मुख्यमंत्रीपदी devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्रीपदी Ajit Pawar, eknath shinde आहेत. तर लोकसभेनंतर झालेल्या विधानसभेत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. त्यानंतर एकाही पक्षाला विरोधी पक्षनेते पद मिळेल एवढ्या देखील जागा मिळाल्या नाही. तर महायुतीला सत्तेत येऊन 9 महिने पूर्ण होऊन गेले. मात्र या संपूर्ण कालावधीचा जर आपण विचार केला तर मुख्यमंत्री devendra fadnavis हे कुठेतरी अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचा पद्धतशीर गेम करत असल्याच्या चर्चा आहेत. पण तो नक्की कसा जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. एकंदरीत जर आपण विधानसभेचं गणित बघितलं तर 288 विधानसभा मतदारसंघांपैकी भाजपला 132 जागा मिळाल्या आणि त्याच जोरावरती devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाले. तर अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्री पद मिळालं. मात्र सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू केली आहे. हे इन्कमिंग फक्त विरोधी पक्षांच्या मतदारसंघातून नाही तर अजित पवार आणि एकनाथ शिंदेचे जिथे आमदार आहेत तिथून मोठे नेते फडणवीस यांनी भाजपमध्ये घेतलेत. जसं की भोर मुळशी मतदारसंघात अजितदादांच्या राष्ट्रवादीचे शंकर मांडेकर विद्यमान आमदार आहेत. तिथे काँग्रेसकडून निवडणूक लढून पराभूत झालेले संग्राम थोपटे यांना भाजपनं आपल्या पक्षात घेतलंय. तर पुरंदरमध्ये सुद्धा शिंदे गटाचे विद्यमान आमदार विजय शिवतारे यांच्याकडून पराभूत झालेले संजय जगताप यांना भाजपमध्ये प्रवेश दिलाय. तर भाजपमध्ये प्रवेश दिलेल्यांची यादी भली मोठी आहे. काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधील पराभूत झालेल्या मोठ्या नेत्यांना देखील भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय. जर मतदारसंघांचा विचार केला तर जिथे अजित पवार आणि एकनाथ शिंदेचे आमदार ताकदवान आहेत त्या मतदारसंघात काँग्रेस, शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील मोठ्या नेत्यांना आपल्या पक्षात घेत भाजप त्यांना ताकद देत आहे. म्हणजेच एका मर्यादेच्या पलीकडे अजित दादा आणि शिंदेच्या आमदारांची ताकद वाढणार नाही याची कुठेतरी काळजी पद्धतशीरपणे घेतली जाते. कैलास गोरंट्याल हे शिंदेचे आमदार अर्जुन खोतकर यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. तर कैलास गोरंट्याल भाजपमध्ये आल्यानं खोतकर हे फक्त आपल्याच मतदारसंघात अडकून पडतील याची कुठेतरी भाजपकडून काळजी घेतली जाते. तर शंभूराज देसाई यांचे कट्टर विरोधक सत्यजित सिंग पाटणकर यांना सुद्धा भाजपमध्ये प्रवेश देत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत जिथे भाजपची ताकद नाहीये त्या मतदारसंघात भाजपला मजबूत करण्याचा प्रयत्न केला जातोय. तर आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 28 जुलैला वर्ध्यात विदर्भाची मंथन बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की येणारी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ही महायुती म्हणून लढायची आहे. जिथे काही अडचण असेल तिथे आपण चर्चा करून निर्णय घेऊ. त्यात भाजप हा सर्वात शक्तिशाली पक्ष आहे आणि दुसरीकडे विरोधकांमध्ये ताकद नसल्याचं दिसून येत आहे. तरी सुद्धा आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक महायुतीमध्ये लढण्याची घोषणा करत भाजप समोर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचं आव्हान उभं राहणार नाही याची काळजी घेतली जाते. जर महायुतीमधील तीन पक्ष स्वतंत्र लढले असते तर त्याचा फायदा भाजपला होण्याची शक्यता आहे, कारण भाजपची बूथ यंत्रणा आता सर्वात शक्तिशाली आहे. पण विरोधकांसोबत मित्र पक्षांचं देखील आपली ताकद वाढण्यास संधी मिळू नये म्हणून ही भाजपची चाल असल्याचं बोलल्या जात आहे. तर दुसरीकडे बघितलं तर गृहमंत्री अमित शहा यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळीच घोषणा केली होती की ही निवडणूक महायुतीत तर 2029 ची निवडणूक स्वबळावर असणार आहे. अशी शहांची ही घोषणा प्रत्यक्षात आणण्यासाठीच भाजप सगळी यंत्रणा आतापासूनच कामाला लावत असल्याचं कुठेतरी चित्र आहे. विरोधी पक्षांकडे निवडणूक लढण्यासाठी सक्षम उमेदवारच राहणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली जाते. तर आता भाजपकडून आपल्याच विरोधात लढलेल्या उमेदवारांना आपल्या पक्षात घेतलं जात आहे. म्हणजे सांगलीचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांना काही दिवसांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. जिथे पक्ष मजबूत आहे तिथे देखील इन्कमिंग सुरूच आहे. म्हणजेच या सगळ्यांवरून असं दिसतंय की भाजप कुठलीच रिस्क घ्यायला तयार नाहीये. त्यामुळे अजितदादा आणि एकनाथ शिंदेची ताकद वाढू न देण्याचा रणनीती भाजपकडून केली जाते. तर एका मर्यादेपलीकडे हे पक्ष वाढले नाही तर त्यांचं देखील आव्हान आगामी काळात भाजपला राहणार नाही याची जाणीव भाजपला आधीपासून आहे. त्यामुळे भाजप फुल तयारीत असून ते विरोधकांसोबतच मित्र पक्षाला सुद्धा एका लिमिटमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतात. तर एकंदरीतच भाजपचा मागील इतिहास पाहिला तर भाजपच्या बाबतीत बोललं जातं की भाजप हा मित्र पक्षांना संपवतो किंवा कमजोर करतो आणि आताही ते प्रत्यक्षात उतरत असल्याचं चित्र आहे. 2020 मध्ये बिहार विधानसभा निवडणुकीत नितीश कुमार यांना कमजोर करण्यासाठी भाजपनं चिराग पासवान यांना फूस लावला होता. तर नितीश कुमार यांचे जिथे जिथे उमेदवार उभे होते तिथे तिथे चिराग पासवान यांनी आपले उमेदवार उभे केले होते आणि याचा सगळा फायदा थेट भाजपला झाला होता. तर नितीश कुमार हे पुन्हा मुख्यमंत्री झाले, मात्र त्यांच्या आमदारांची संख्या ही कमी झाली. तर कधी काळी भाजप सोबत असलेल्या अकाली दलाची अवस्था सुद्धा आता वेगळी आहे. 2014 मध्ये शिवसेनेची साथ सोडून भाजपनं स्वबळावर लढवली. त्यामुळे भाजपचा इतिहास हा मित्र पक्षांना संपवण्याचा असल्याची टीका विरोधकांकडून केली जाते. तर महायुतीत सत्तेची सूत्र हाताळताना फडणवीस आणि भाजप पद्धतशीर राजकीय डावपेच आखत असल्याचं चित्र दिसतंय. तर विरोधी पक्षांतील तसेच मित्र पक्षातील नेत्यांना आपल्या गोटात खेचून स्थानिक पातळीवर आमदार नेत्यांची ताकद संतुलित ठेवत 2029 पर्यंतचा दीर्घकालीन स्वबळावरचा रोडमॅप आखला जातोय. त्यामुळे पुढील काही वर्षात महायुतीतील सत्ता संतुलन कायम राहील. पण 2029 ची विधानसभा निवडणूक जवळ येताच फडणवीस हे अजितदादा आणि शिंदेंचा गेम करू शकतात असं बोललं जात आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.